नमस्कार. एक भाकर तीन चुली ह्या माझ्या कादंबरीवरती आजवर 2500हून अधिक अभिप्राय आलेले आहेत. ते वेगवेगळ्या स्वरूपात आलेले आहेत. परंतु माझ्याकडं आज सतीश जोशी यांनी नाशिकहून एक अभिप्राय ईमेल केलेला आहे. असे अनेकांनी केलेले आहे, पण हा अभिप्राय मुद्दाम मला तुम्हाला वाचून दाखवावा असा वाटतोय म्हणून मी वाचत आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत, ते ईमेलमध्ये असं लिहितात की मी वयाच्या 65 वर्षापर्यंत बरीच पुस्तकं वाचली, पण पुस्तक वाचताना प्रत्येक पानावरील प्रसंगानं मन हेलावले नसेल, कळवळले नसेल, पिळवटले नसेल असे एखाद दुसरेच पान असेल. प्रत्येक पान वाचताना वाचकाच्या डोळ्यात अश्रू आलेच असेल असे अनेक प्रसंग लेखकाच्या लेखनातून साध्या सोप्या भाषेत पण काळजाचा ठाव घेतल्याशिवाय राहत नाही अशी एक भाकर तीन चुलीची मांडणी आहे. एखाद्या माणसाचा जन्मच मुळात काबाड कष्ट, दुःख, यातना, अवहेलना यासाठी झालेला झालेला असतो असं मला ही कादंबरी वाचून वाटलं. कादंबरीची नायिका पारू ही अशाच अनेक प्रसंगातून जात आहे. तिनं तीन चुलीचा संसार सांभाळताना तिची जी फरफट होते ती वाचवत नाही. ती थकते, रडते, पडते, कधी कधी ढेपाळते, पण हरत मात्र नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ती लढत राहते. आलेल्या अनेक वाईट प्रसंगातून ती तावून सुलाखून निघते. अशी ही वाचनीय कादंबरी आहे आणि ही कादंबरी सर्वांनीच वाचली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. लेखकानं कादंबरीचा शेवट करताना पारूचं व तिचा मुलगा बबू याचं पुढं काय होतं ही हुरहुर मनाला लावून ठेवलेली आहे. मी आजवर अनेक पुस्तकं वाचली. लहानपणी वडिलांनी श्यामची आई हे साने गुरुजींचं पुस्तक हाती दिल्यावर वयाच्या 7व्या वर्षी पुस्तक वाचताना जो मी हळहळलो असेल, रडलो असेल, तीच अवस्था इतक्या वर्षांनी आज वयाच्या 66व्या वर्षी माझी झालेली आहे. मध्यंतरी बालगंधर्व यांच्या जीवनावर अभिराम भडकमकर यांनी असा बालगंधर्व होणे नाही हे पुस्तक वाचताना देखील माझी मानसिक अवस्था अशीच झाली होती. त्यावेळेस सुद्धा अशीच अस्वस्थता आली होती. बालगंधर्वांची ती शोकांतिका ऐकून मला फार वाईट वाटलं होतं. त्यानंतर एक भाकर तीन चुली वाचताना माझ्या मनाची अशी अवस्था झाली. पुस्तक वाचताना लेखकानं वाचकास पुस्तकात गुंतवणं, पुस्तकातील प्रसंगासाठी अस्वस्थ अथवा विचार करायला लावणं हे कसब असतं आणि हे ह्या लेखकाला खऱ्या अर्थानं जमलेलं आहे. देवाजी, आपण खरंच या कसोटीत पूर्णपणे उतरलेला आहात. कादंबरीला एक भाकर तीन चुली हे नाव जे तुम्ही दिलेलं आहे ते अतिशय समर्पक आहे.
खरं म्हणजे फेसबुकवर या कादंबरीच्या असंख्य वाचकांनी पुस्तक परीक्षण केले आहे, लिहिले आहे आणि ते वाचून कादंबरी वाचायची मनस्वी इच्छा झाली, म्हणून मी वाचनालयातून ती शोधून आणली आणि वाचली. एक चांगलं पुस्तक वाचल्याचं मला समाधान मिळालं. पुस्तक वाचताना एवढा तल्लीन झालो, त्या प्रसंगात एवढा समरस झालो की परिवारातील पत्नी, सून, मुलगा यांना अनेक प्रसंग वाचून दाखवल्याशिवाय पुढे सरकायची माझी इच्छाच होत नव्हती. हीच खरी लेखकाच्या शब्दाची ताकद असते, ती तुमच्या शब्दात निश्चितच आहे. धन्यवाद देवाभाऊ, असंच लिहित राहा. पुढच्या भागाची वाट पाहतोय. आपलाच सतीश जोशी, नाशिक.